नमस्कार मित्रांनो, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये इंग्लिश मिडियम शाळा शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन्स, ॲड्रेस 543, Azamshah layout, great Nag road, Nandanvan, Nagpur 440024. Serial number, post, qualification. Serial number 1, post पदाचे नाव प्रिन्सिपल. शाळेचे नाव दिले आहे आदर्श पब्लिक स्कूल, आजमशाह लेआउट. आदर्श पब्लिक स्कूल, आजमशाह लेआउट या शाळेत प्रिन्सिपल पदाची जागा रिक्त आहे. शैक्षणिक पात्रता क्वालिफिकेशन MA किंवा MSc B.Ed, MA B.Ed चालेल किंवा MSc B.Ed with 5 years of administrative experience in the school. शाळेमध्ये 5 वर्षाचा प्रशासकीय कामाचा अनुभव आवश्यक आहे शैक्षणिक पात्रतेबरोबरच. म्हणजेच MA B.Ed, त्याचबरोबर 5 वर्ष प्रशासकीय कामाचा शाळेचा अनुभव आवश्यक आहे किंवा MSc B.Ed, त्याचबरोबर 5 वर्ष प्रशासकीय कामाचा शाळेचा अनुभव आवश्यक आहे. सिरियल नंबर 2, पोस्ट पदाचे नाव प्री प्रायमरी टीचर. क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता HSC oblique graduate with Montessori oblique D.Ed oblique ECCE oblique NTT. Serial number 3, post PRT, primary teacher. विषय subject English, maths, EVS, environmental science, Hindi, Marathi. शैक्षणिक पात्रता graduation with D.Ed or B.Ed, म्हणजेच ग्रॅज्युएशन विथ D.Ed चालेल किंवा ग्रॅज्युएशन विथ B.Ed. त्यानंतर सिरियल नंबर 4, पोस्ट पदाचे नाव TGT, trained graduate teacher. विषय subject English, maths, science, Hindi, Sanskrit, SST म्हणजे सोशल स्टडीज, मराठी. शैक्षणिक पात्रता graduation with B.Ed. Serial number 5, post पदाचे नाव PGT, post graduate teacher. Subject maths, physics, chemistry, biology, English. PGTमध्ये विषय दिले आहे गणित, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र आणि इंग्रजी. शैक्षणिक पात्रता post graduation with B.Ed. त्यानंतर सिरियल नंबर 6, पोस्ट पदाचे नाव music teacher. Qualification graduate oblique post graduate in music. Serial number 7, post पदाचे नाव dance teacher. Qualification graduate oblique post graduate in dance. Serial number 8, post पदाचे नाव sports teacher. Qualification BPEd किंवा MPEd. Sports टीचरसाठी BPEd असेल तरी चालेल किंवा MPEd असेल तरी चालेल. सिरियल नंबर 9, पोस्ट पदाचे नाव कॉम्प्युटर टीचर, संगणक शिक्षक. क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता post graduate in computer science with knowledge of coding plus AI plus Python.
म्हणजेच कॉम्प्युटर टीचर या शिक्षकासाठी शैक्षणिक पात्रता आहे post graduate in computer science, computer सायन्समध्ये स्नातकोत्तर पदवी पाहिजे. त्याचबरोबर knowledge of coding plus AI plus Python. Serial number 10, post पदाचे नाव स्विमिंग कोच. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता 12th plus trained in swimming certified, 12वी तसेच स्विमिंगमध्ये ट्रेन आणि सर्टिफाईड पाहिजे. त्यानंतर सिरियल नंबर 11, पोस्ट पदाचे नाव सायन्स लॅबॉरेटरी असिस्टंट, विज्ञान प्रयोगशाळा असिस्टंट. शैक्षणिक पात्रता, qualification science graduate with knowledge of practical lab. त्यानंतर सिरियल नंबर 12, पदाचे नाव सोशल मीडिया स्पेशालिस्ट. शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट किंवा post graduate in related field with field experience. Serial number 13, post पदाचे नाव लायब्ररियन. शैक्षणिक पात्रता बीलिब किंवा MLib with 5 years experience. तर पहा, लायब्ररियन या पदासाठी या ठिकाणी जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता बीलिब असेल तरी चालेल किंवा एमलिब असेल तरी चालेल. त्याचबरोबर बीलिबसोबत 5 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे किंवा एमलिबसोबतसुद्धा 5 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. त्यानंतर सिरियल नंबर 14, प्लंबर आणि इलेक्ट्रिशियन पाहिजे. शैक्षणिक पात्रता ITI course. Serial number 15, पदाचे नाव person for swimming pool maintenance. Swimming pool मेंटेनन्ससाठी जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता एक्सपिरियन्स, या स्विमिंग पूल मेंटेनन्स या कामाचा अनुभव असायला पाहिजे. इन्फॉर्मेशन, सूचना, एक्सपिरियन्स, अनुभव. Those who have completed their education in English should apply. Good command on English. ज्या उमेदवारांनी आपले शिक्षण इंग्लिश शाळेमधून किंवा इंग्रजीमधून कंप्लीट केलेले आहे, अशा उमेदवारांनी या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. त्याचबरोबर गुड कमांड ऑन इंग्लिश, इंग्रजीवर चांगले प्रभुत्व असायला पाहिजे. त्यानंतर dynamic personality, excellent knowledge of subject, विषयाचे सर्वोत्तम किंवा उत्तम ज्ञान असणे आवश्यक आहे किंवा नॉलेज असणे आवश्यक आहे किंवा परफॉर्मन्स ओरिएंटेड आणि परफॉर्मन्स ओरिएंटेड असायला पाहिजे. Then salary commensurate with qualification and experience. शैक्षणिक पात्रता आणि अनुभवानुसार या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे. Interested candidates may send their detail CV along with recent passport size photograph by post addressed to head office, Adarsh Group of Institutions, or through email, हा ईमेल ॲड्रेस दिला आहे, or personally on or before 7th April 2025. तर पहा, उमेदवारांना स्पष्ट सूचना केली आहे की उमेदवारांनी आपला CV पाठवायचा आहे नुकताच काढलेला छायाचित्रासोबतच. बाय पोस्ट पाठवू शकता तुम्ही CV लेटेस्ट काढलेल्या, रिसेंट काढलेल्या छायाचित्रासहित लावून किंवा, सॉरी, बाय पोस्ट किंवा बाय पोस्टने पाठवायचा असल्यास ॲड्रेस दिला आहे आदर्श group of institution or through email. ईमेलने सुद्धा तुम्ही तुमचा CV पाठवू शकता रिसेंट फोटोग्राफसहित किंवा पर्सनली तुम्ही शाळेमध्ये दिलेल्या ॲड्रेसवर पोहोचवू शकता. दिलेल्या तारखेपर्यंत किंवा तारखेच्या आत, म्हणजे 7 एप्रिलच्या आत किंवा त्याआधी किंवा त्या दिवसावर तुम्ही आपला अर्ज नुकत्याच काढलेल्या छायाचित्रासहित या ठिकाणी पाठवू शकता. आजमशाह लेआउट. फोन नंबर दिला आहे 8237860601. त्यानंतर हुडकेश्वर येथील शाखेचा नंबर दिला आहे, फोन नंबर 7620264605. दुसरा संपर्क क्रमांक आहे हुडकेश्वर शाखेकरिता 8080868478 आणि श्रीकृष्ण नगर या शाखेचा फोन नंबर दिला आहे 7066968888. क्रमांक 2, अपॉइंटमेंट, नेमणूक. दिलीप जाधव शिक्षण संस्था. दिलीप जाधव शिक्षण संस्थेमध्ये भरती करण्यात येत आहे. पोस्ट, पदाचे नाव प्रिन्सिपल. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता MA किंवा MSc B.Ed, MA B.Ed चालेल किंवा MSc B.Ed with experience. त्याचबरोबर अनुभव या पदाचा आवश्यक आहे. डेट ऑफ इंटरव्ह्यू, मुलाखतीची तारीख 2 एप्रिल 2025, वेनसडे, बुधवारला मुलाखत आहे. टाईम दिला आहे 11 AM to 4 PM, सकाळी 11 वाजेपासून ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत. प्लेस, मुलाखतीचे ठिकाण आहे प्रिया विद्या विहार English School and Junior College, near Bansi Nagar Metro Station, Hingna Road, Nagpur. तर पहा, या दिलेल्या ॲड्रेसवर तुम्हाला जायचे आहे. या ठिकाणी तुमची मुलाखत, उमेदवाराची मुलाखत या ठिकाणी घेतली जाणार आहे. संपर्क करण्यासाठी कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. पहिला संपर्क क्रमांक 7447788702 आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे 7447788703.